नमस्कार. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत मोठा फेरफार झाल्याचा आरोप महाविकास आघाडीकडून सातत्याने केला जात आहे. ईव्हीएम आणि राज्यात वाढलेल्या मतदानाविरोधात महाविकास आघाडीकडून सातत्यानं वक्तव्य केले जात आहेत. तसेच अनेक ठिकाणी आंदोलन केले जात आहे. राज्य निवडणूक आयोगाने महाविकास आघाडीच्या शंकांचे निरसन केले होते, तसेच सर्व आरोप फेटाळले होते. त्यानंतर महाविकास आघाडीने भूमिका बदलली नाही. त्यामुळे आता थेट केंद्रीय निवडणूक आयोगाने विरोधकांना चर्चेसाठी बोलावले आहे. तुमच्या शंकांचे निरसन करण्यासाठी तीस डिसेंबर रोजी चर्चेसाठी येण्याचे निमंत्रण केंद्रीय निवडणूक आयोगाने महाविकास आघाडी आणि मतदान प्रक्रियेवर शंका उपस्थित करणाऱ्या विरोधकांना दिले आहे. दरम्यान महाविकास आघाडीतील सर्व पक्ष राज्यातील विधानसभा निवडणुकी प्रक्रियेवर संशय व्यक्त करत आहेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांनी या संदर्भात वक्तव्य केले होते. परंतु आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार यांनी या विषयावर भूमिका मांडली नव्हती. जोपर्यंत आपल्याकडे ठोस माहिती येत नाही तोपर्यंत ईव्हीएमवर आपण बोलणार नाही, असे ते म्हणाले होते. परंतु नुकतंच त्यांनी ईव्हीएम मशीनवर शंका उपस्थित केली आहे. ईव्हीएम मशीन हॅक होऊ शकते, त्याबाबत आम्हाला काही लोकांनी त्याचे प्रात्यक्षिक करून दाखवले होते, पण आम्ही विश्वास ठेवला नाही. मात्र आता ईव्हीएम मशीन हॅक होऊ शकते हे आमच्याही लक्षात आले आहे. निवडणूक आयोग तरी चुकीचे वागणार नाही असे आम्हाला वाटत होते, असेही शरद पवार म्हणाले आहेत. दरम्यान शेवटच्या दोन तासात शहात्तर लाख मतदान कसे वाढले हा प्रश्न काँग्रेसकडून सातत्याने उपस्थित केला जात आहे. त्यावर राज्य निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण दिले होते, परंतु त्यानंतरही राजकीय पक्षाच्या शंका कायम आहे. यामुळे आता केंद्रीय निवडणूक आयोगाने सर्व विरोधकांना चर्चेसाठी बोलावले आहे. या चर्चेत आता विरोधक काय भूमिका मांडतात याकडे देशाचे लक्ष लागले आहे. आयोगाकडून काँग्रेसला सर्व कायदेशीर समस्यांचे निरसन केले जाईल असे आश्वासन दिले आहे.